खिचडी त्यासाठी साबुदाणा भिजून घेतलेला आहे, रात्री भिजायला टाकलेला होता. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे साबुदाण्यासाठी. बटाटा कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. ते वेफर्स तर हे घरीच बनवलेले आहेत वेफर्स, पाहू शकता किती छान असे झालेले आहेत, पांढरे शुभ्र. तर बटाटा आता परतून घेत आहे तेलामध्ये. हिरवी मिरची टाकलेली आहे, ती पण परतून घ्यायची छान छान परतले. आता यामध्ये आता साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, छान परतून घेते साबुदाणा. आता चवीनुसार मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तसं बेसन पीठ, लसूण मळायचं, मग पिठण करायची पण खाल्ल्या बाळा बरोबर. तर आता साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे खाण्यासाठी, या खायला.